नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचल नंबर दोन मधील इयत्ता चौथीमधील आमचा एक विद्यार्थी यश धोंडू गोरुले अतिशय सुंदर पद्धतीनं भजन म्हणतो आणि तो भजनी बुवासुद्धा आहे. लहान मुलांना घेऊन त्याचं एक भजनी मंडळसुद्धा आहे. प्रथमतः आपण त्याचं स्वागत करूया सर्वांनी टाळ्या वाजवून जोरदार. आज आपल्यासाठी तो एक सुंदर असं भजन म्हणणार आहे. मी यशला विनंती करतो की त्याने भजनाला सुरुवात करायची आहे.
देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, देवा पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.